हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघ सध्या चांगला चर्चेत आलाय. कळमनुरीत पार पडलेली उद्धव ठाकरेंची तुफान सभा प्रचारादरम्यान गाड्यांवर दगडफेक, मतदारांना पैसे वाटप, उमेदवारांचे आरोप प्रत्यारोप, मराठा समाजाची आश्चर्यकारक भूमिका. हिंगोली जिल्ह्याचे शिवसेना उबाठा पक्षाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे व्हायरल होत असलेले खळबळजनक वक्तव्य यामुळे मतदारसंघातील राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघाले. मतदारसंघात घडत असलेल्या या सर्व घडामोडींबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. 3 नोव्हेंबर 2024 रोजी मराठा आंदोलक manoj jarange यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यात विशेषतः मराठवाड्यातील जागांवर काही ठिकाणी आपण उमेदवार देणार, काही ठिकाणी पाडण्याची भूमिका घेणार, तर काही जागांवर आपल्या विचाराच्या उमेदवारा पाठिंबा देणार असं जरांगे यांनी स्पष्ट केलं. पाडणार अशी भूमिका घेणाऱ्या यादीत हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी मतदारसंघाचे देखील नाव आले. त्यामुळे मतदारसंघातील मराठा समाज चांगलाच संभ्रमात पडला, कारण शिवसेना शिंदे गटाचे कळमनुरीचे विद्यमान आमदार संतोष बांगर यांनी कधी मराठा आरक्षण विरोधी भूमिका घेतली नव्हती. शिवाय जातीभेद न करता बांगर हे मतदारसंघात सर्वांच्याच हाकेला धावून जातात. त्यांच्या कामाच्या पॅटर्नमुळे ते मतदारसंघात चांगले लोकप्रिय आहेत. तरीही मतदारसंघातील काही जरांगे समर्थक पाटलांच्या या भूमिकेचे स्वागत करत होते, तर बहुतांश मराठा समाज जरांगे यांच्या या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त करत होता. आम्हाला काही समस्या उद्भवली तर आम्ही जरांगे पाटलांना फोन करायचा का? आमदार संतोष बांगर जातीभेद न करता आमच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतात, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, अशा भावना त्यावेळी मतदारसंघातील मराठा मतदार व्यक्त करत होते. शिवाय जरांगेंनी घेतलेल्या भूमिकेनंतर शेकडो गाड्यांसह मराठा समाज अंतरवाली सराटीकडे रवाना होताना आपण बघितलाय. अशातच काल दिनांक 15 नोव्हेंबर रोजी मराठा बहुल असलेल्या कळमनुरी मतदारसंघात तोंडापूर येथे आमदार बांगर यांच्या उपस्थितीत मराठा समाजाचा मेळावा पार पडला. निवडणूक प्रचाराच्या अनुषंगाने आमदार बांगर मतदारसंघात विविध समाज घटकांचे मेळावे घेत आहेत. या मेळाव्यांना जनतेतून उदंड प्रतिसाद मिळत आहे. तोंडापूर येथील मराठा समाज बांधवांच्या या मेळाव्यात आमदार बांगर यांनी मार्गदर्शन केले. आपण मागील 5 वर्षात अनेक विकासाची कामे मार्गी लावली आहेत. महायुती सरकारच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचविला आहे. यापुढेही मतदारसंघाचा विकास करण्यासाठी पुन्हा एकदा मला संधी द्यावी असं आव्हान त्यावेळी बांगर यांनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या मराठा समाज बांधवांना केले. त्यानंतर कळमनुरीतील सकल मराठा समाज आमदार संतोष बांगर यांना जाहीर पाठिंबा अशा आशयाचे या कार्यक्रमाचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसत आहेत.
तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, संतोष दादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, अशा घोषणेबाजीने परिसर दणाणून सोडला होता. जिथे होते जनतेचे काम त्याच्या पाठीमागे मराठा समाज ठाम, अशी आमची भूमिका असल्याचं मराठा समाज बांधव सांगत आहेत. अशातच दुसऱ्या बाजूला येत्या 2 दिवसात manoj jarange patil कळमनुरीत दौऱ्यावर येणार असल्याची ही चर्चा आहे. या सर्व घडामोडींवरून कळमनुरी मतदारसंघात मराठा समाजात 2 गट पडले की काय अशी चर्चा जोर धरू लागली आहे. manoj jarange यांनी नंतर निवडणुकीतून माघार घेतली असली तरी उमेदवार पाडण्याच्या यादीत कळमनुरीचे नाव असल्याने मोठ्या प्रमाणात मराठा मतदारसंघांची नाराजी बघायला मिळत आहे. तोंडापूर येथील समाज मेळाव्यातून घेतलेल्या भूमिकेमुळे मराठ्यांनी थेट मनोज जरांगेंचा आदेश झुगारला की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. दुसरीकडे अपक्ष उमेदवार शेतकरी नेते अजित मगर यांना मराठा समाजाने मत देणे म्हणजे अप्रत्यक्षपणे बांगर यांना मत देण्यासारखे आहे असं म्हणत जरांगे समर्थक मेसेज व्हायरल करत आहेत. यावर समाज माध्यमांशी बोलताना अजित मगर म्हणाले, मराठा समाजाचा मला पाठिंबा नाही, ही भूमिका चुकीची आहे. मतदारसंघातून 35 ते 40 गावांमधील मराठा बांधव अंतरवाली सराटीला गेले होते. तेथे manoj jarange patil यांच्यासमोर आमने सामने बातचीत झाली. आपल्या विरोधात पत्रकार परिषद घेणारे मराठा समन्वयक कल्याण देशमुख, बालाजी वानखेडे तिथे उपस्थित होते. तुम्ही समाजाचा ठेका घेतलाय का असे म्हणत जरांगे पाटलांनी त्यांना झापलं. मी त्यांना पत्रकार परिषद घेऊन अशी भूमिका घ्या असं म्हणालो नाही असं पाटील म्हणाले. त्यामुळे माझ्यावर शिंतोडे उडवू नका. मागील 5 वर्षात 24 तास मी जनतेच्या सेवेत राहिलोय. मराठा समाजातून येणारे अपक्ष उमेदवार अजित मगर यांना या शब्दात आपल्या भावना स्पष्ट केल्यात. तोंडापूर येथील मराठा समाज मेळाव्याच्या व्हिडिओसह अजून एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. हिंगोलीचे उबाठा गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा तो व्हिडिओ. ठाकरे गटाकडून शेतकरी नेते अजित मगर यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. प्रचारात देखील त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून डॉक्टर संतोष टारफे मैदानात आहेत. अजित मगर निवडणूक लढवत असल्याने मविआतील मत विभाजनाचा फायदा संतोष बांगर यांना होऊ शकतो. त्यामुळे आपण अजित मगर यांना समाजाचा समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते माघार घेत नाहीयेत. मी आतापर्यंत अजित मगर यांच्याबद्दल एकही शब्द बोललेलो नाही, कारण कुठे ना कुठे असं वाटत होतं आज ना उद्या पाठिंबा देईल, काहीतरी करेल. पण 1000% अजित मगर यांच्या पाठीमागे जाण्यापेक्षा डायरेक्ट त्या बांगरला दिलेलं बरं उदगीन होतं, असं खळबळजनक वक्तव्य खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केलंय. त्यामुळे आता ठाकरे गटात देखील अंतर्गत घुसफूस बघायला मिळते.
दुसरीकडे आमच्या प्रचारासाठी गेलेल्या गाड्यांवर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली, त्यांच्याकडून वाकोडी गावात पैसे वाटप झाले अशा आरोपीखाली बांगर यांच्यावर 2 अदखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आले. त्यावर प्रतिक्रिया देताना आमदार बांगर म्हणाले, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे आपल्यावर आरोप करून स्टंटबाजी करण्याचा हा प्रयत्न होतोय. याचे उत्तर जनता 23 तारखेला त्यांना देईल. मतदारसंघात नुकतीच उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडली होती. त्यात बांगर यांच्यासह आगपाखड करत संतोष टारफे यांना विजयी करण्याचे आव्हान ठाकरे यांनी मतदारांना दिले. या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? कळमनुरीतील मराठा समाज हा आमदार संतोष बांगर यांच्यासोबत पूर्ण ताकदीने उभा राहील का? संतोष बांगर विरुद्ध संतोषच्या लढतीत कोण बाजी मारणार? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.